नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक मोठमोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. अशातच अनेक पक्षाचे नेते निवडणुकीच्या दृष्टीने आपले मोर्चे बांधणी करताना दिसून येत आहे आणि काही नेते आपल्या पक्षाचा प्रचार करण्यासाठी दुसऱ्या राज्यात जाऊन प्रचार करतात. मग या प्रचाराच्या धावपळीमध्ये त्यांना कुठेतरी थोडासा वेळ विश्रांती घ्यावासा वाटतो आणि विश्रांती वेळी असा काही प्रकार घडतो, त्यावेळी अनेक गोष्टी घडतात. नेमकं काय घडलं आहे आणि या भारतीय जनता पार्टीतील नेत्यांना काय झालं आहे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर का आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये राजकीय वातावरण चांगलंच पेटल्याचं दिसून येत आहे. प्रत्येक पक्षाची आपली एक वेगळी राजकीय खेळी सुरू झाली आहे. त्यातच बिहारमध्ये निवडणुकीचा धमाका सुरू झाला आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील भाजपाचे काही बडे नेते बिहारमध्ये जाऊन आपल्या पक्षाचा प्रचार करू लागले आहेत. याच प्रकारे अनेक दुसऱ्या पक्षाचेही नेते प्रचारासाठी बिहारमध्ये तंबू ठोकून बसले आहेत. दिवसभर भाषण, चर्चा, प्रचार यामध्ये भारतीय जनता पार्टीसहित अनेक पक्ष थकले आहेत. याच गोष्टी घडत असताना अनेक गोष्टी घडू लागल्या आहेत. मात्र या गोष्टीचा उलगडा आता आपण करणार आहोत. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीच्या या नेत्यांना सत्तेचा खराच माज आला आहे का? नक्कीच पाहूयात या बातमीमध्ये आणि या व्हिडिओमध्ये, म्हणजेच एका स्ट्रिंग ऑपरेशनमध्ये. मित्रांनो, थेट भाजपाच्याच महिला नेत्यांचे कारनामेच येथे उघड झाले आहेत. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघत आहात या फुल जोशी बिहारमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये एकशे एकवीस जागांसाठी चौसष्ट टक्केपर्यंत मतदान झाले. हे एक विक्रमी मतदान म्हणायला पाहिजे. आणि अशाच वेळी एक सर्वात मोठी बातमी समोर आली, ती म्हणजे भाजपाच्या प्रचारासाठी आलेल्या बिहार निवडणुकीमध्ये नेत्यांना शंभरपेक्षा अधिक मुली पुरवण्याचं उघडीस आलं आहे. आणि याच मुली पुरवण्याचं काम दुसरा तिसरा कोणी केलं नसून भारतीय जनता पक्षाच्या महिला नेत्या, ज्या भाजपाच्या झारखंडमधील अनुसूचित जाती मोर्चाच्या राज्यमंत्री आहेत फुल जोशी, आणि त्यांच्याच या स्ट्रिंग ऑपरेशनमध्ये फुल जोशी यांचा कारनामा उघडीस पडला आहे. सध्या बिहारच्या निवडणुकीमध्ये जी काही रणनीती सुरू झाली आहे, ज्यामध्ये जो काही नारा दिला जात आहे, जय भाजपा विजय भाजपा, ही मोहीम भाजपाने चालवण्याचं काम राज्यमंत्री फुल जोशी या झारखंड राज्यातील अनुसूचित जाती मोर्चाच्या राज्यमंत्री आहेत. या फुल जोशी यांच्याकडून हा कारनामा उघडीस पडला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकीकडे राज्याचं राजकारण पेटलं असताना बिहारमध्ये कसा भाजपाने खेळ मांडला आहे हे आपण पाहत आहोत.
एकीकडे पैसा तर दुसरीकडे स्ट्रिंग ऑपरेशनमध्ये महिला हॉस्टेलच्या मुली यांच्यासोबत विविध राजकारण्यांना कोणती मुलगी पाहिजे ते फक्त सांगा, आम्ही पाठवायला तयार आहोत, अशा पद्धतीचे स्ट्रिंग ऑपरेशनमध्ये उघड झाल्याचं दिसत आहे. मित्रांनो, याच फुलं जोशीच्या कारणामुळे बिहार आणि झारखंडमधील भारतीय जनता पक्षाचे नेते या ठिकाणी तोंडघाशी पडताना दिसत आहे. येणारी निवडणूक हे कोणता निकाल देणार हे पाहणं देखील तितकंच औत्सुकाचं ठरणार आहे. असाच निकाल प्रत्येक राज्यामध्ये लागणार का हेही पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, असेच भाजपा प्रत्येक राज्यामध्ये करत असेल का असाही प्रश्न आता स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.